मित्रो नमस्कार. एकंदर सगळ्या ह्या तणावग्रस्त वातावरणात थोडंसं हसणं गरजेचं आहे आणि निव्वळ करमणुकीसाठी, तुमच्या चेहऱ्यावर हास्य फुलवण्यासाठी मी आता तुम्हाला एक व्हिडिओ क्लिप दाखवणार आहे. ती क्लिप बघताना तुम्ही जर काळजीपूर्वक ती पाहिली तर निश्चितच तुम्हाला त्यातून हास्य निर्मिती झाल्याचं दिसून येईल, जाणवेल. तुमच्या मनावर पसरलेलं जे काही मळब आहे या मागच्या आठवड्याभरातल्या काही घटनांमुळे, ते मळब दूर व्हायला मदत होईल. काय आहे की उठाबशा उठाबशा नाही, उबाठा सेना जो गट आहे भार हिंदुस्थानातला, त्या गटाच्या एक लढवय्या महिला नेत्या आहेत, ज्या मुंबईसारख्या शहराच्या माजी महापौरही राहिलेल्या आहेत आणि यांचं इंग्लिश इतकं भारी आहे, म्हणजे बॉर्न अँड बॉटमपासून सुरुवात होते त्यांची, तितकीच यांची मराठीवरची जी काही कमांड आहे ना तीही अगदी अतुलनीय आहे, तुफान आहे. या कुठलं मराठी, कुठल्या बा प्रांतातलं मराठी बोलतात आहेत त्या कोकणातल्या, पण त्यांचं मराठी ऐकताना खरोखरच गंमत येते. आणि होतं काय की पुलगाव, पुलवामा, पहलगाम
हे पहलगावचं पाहिलं, त्याच्या आधी पुलगाम पाहिला, इसलिए पुल पुलगाम हो गया, अभी पुलगाव.
तीन वेगवेगळ्या शहरांच्या नावांची सरमिसळ करून जेव्हा त्या कोणाला तरी श्रद्धांजली वाहतात, खोटी खोटी आसवं गाळतात, तेव्हा खरोखरच बघतानाही गंमत वाटते आणि ऐकतानाही गंमत वाटते. आता ताईंचं कसं आहे की ताई खूप वर्षांपासून एक अजेंडा राबवत आहेत, म्हणजे एका ठराविक राजकीय घराण्यासाठी त्यांची बॅटिंग सुरू असते. आता दिशा सालियन, सुशांत सिंग राजपूत जे प्रकरण जोरात चालू आहे त्या प्रकरणातला यांचा सहभाग तो कसा होता तेही आपण तुम्हाला उलगडून दाखवलेलं आहे. आता मी जी व्हिडिओ क्लिप दाखवतोय त्या व्हिडिओ क्लिपमधल्या या बाईंच्या एक कोणीतरी शिष्य आहेत. म्हणजे कसं आहे की आता तुम्ही तर ज्येष्ठ झालात, आता तुम्ही म्हणजे किमान बाळासाहेबांच्या शिवसेनेत अशी एक प्रथा होती की जे ज्येष्ठ नेते होते ते आपल्या तालमीत छोटे छोटे कार्यकर्ते जे असायचे, गटप्रमुख, शिवसैनिक, मग तो उपशाखा प्रमुख, शाखा प्रमुख, त्यांना असे तयार करायचे, त्यांना समाजकारण, राजकारण शिकवायचे आणि मग ते पुढे नगरसेवक, आमदार, मंत्री असं करता करता काहींच्या नशिबी मुख्यमंत्री होणं पण होतं, तर ते मुख्यमंत्री झालेत. पण हे सगळं काही सगळ्यांनाच लाभतं असं नाही, पण कार्यकर्ता घडवणं हा जो काही प्रोसेस आहे तो थांबला नाही पाहिजे. आणि कार्यकर्ता घडवत असताना तो जो शिष्य आहे ना, तो गुरुला कसा फॉलो करतो, म्हणजे गुरुच्या प्रत्येक वाक्याला, म्हणजे एखादा प्रसिद्ध गायक जेव्हा एखाद्या मैफिलीत बसलेला असतो आणि तो असा कुठला तरी षडज पंचम लावतो जोरदार, तर त्याच्या मागचे त्याचे जे साथीदार असतात ना, ते ज्या पद्धतीनं दाद देत असतात, जे तल्लीन होऊन एखादा तबलची किंवा एखादा वीणेवरचा किंवा तंबोऱ्यावरचा त्यांचा सहकारी त्या सुरानुसार मान डोलावतो, डोळे बंद करतो, आणखीन बरेच काही हावभाव त्यांच्या चेहऱ्यावर येतात, त्यातून एक सिमेट्री साधली जाते, एक असं एक ताल येतो त्या सगळ्या बघण्यात, ऐकण्यात, आणि आपली सगळी पंचेंद्रिय त्या गाण्यामध्ये समरस होऊन जातात. आता ते गाणं, पंचेंद्रिय समरस होणं हे सगळं वेगळं आहे. आता प्रसंग काय तर कुणाच्या तरी घरी तुम्ही कुणाचं तरी सांत्वन करायला गेलेलात आणि ते सांत्वन करत असताना तुमच्या मनातून ज्या भावना उचंबळून येत आहेत, दुःख भरल्या भावना, त्या भावनांवर ज्या पद्धतीनं तुमचे पट्ट शिष्य किंवा तुम्ही ज्यांना तयार करताय ते रिॲक्ट होत आहेत एक प्रकारे, ते कसे रिॲक्ट होत आहेत हे जर तुम्ही स्वतः जेव्हा पाहाल स्क्रीनवर तेव्हा खरोखरच तुम्हाला गंमत येईल. ती तेवढी पहा, हसलात तर जरूर कळवा, नाहीच हसायला आलं तर त्याला काही इलाज नाही. बघा.
दूसरा स्वर्ग जो बोलते हैं स्वर्ग कश्मीर को, वो देखने के लिए गए और उनके सामने उनका खुद का हस्बैंड ऐसा गोली के छन्नी से लथपथ होके मर जाता है, तो हम भी औरत है, मैं कल्पना नहीं कर सकते. जो हुआ है वो कर रहे हो, अच्छा कर रही है, लेकिन मराठी में एक कहावत है, वराती मागून घोडे नाचवण्यात कुछ ये नहीं है. चिल्ला चिल्ला के वो बात कर रहा था. एक लाख बीस हजार लोगों की भर्ती बाकी है और जो लोग गए हैं, जो लोग बच के आए हैं, उनका कहना था उधर कोई भी पुलिस या कोई भी उधर केंद्र की जो सुरक्षा होती है कोई भी नहीं थी. ये पुलिस के ही लिहाज में आए और छन्नी करके निकल पड़े. तो मुझे लगता है मीन्स आप किस में ज़्यादा गर्क है, जो सुरक्षा होनी चाहिए, जो ऐसे स्पॉट होते हैं जो लोगों ज़्यादा भीड़ से पूरे देश ना विदेश से भी लोग आते हैं, तो उधर तो कड़ी सुरक्षा होनी चाहिए. नहीं, ये लोग राजीनामा वगैरह देके ऐसा कुछ नहीं होगा, उसके ऊपर सुधार होना चाहिए. अग्निवीर जब भी लाए तीन साल के चार, तभी कितना विरोध हुआ. जो अग्निवीर तीन साल के लिए चार साल के लिए काम करेगा, बाद में रिटायर होगा, उसको रिटायर का कुछ बेनिफिट मिलेगा, लेकिन वो जा, जीव जी, बोलते हैं ना, जान दे के जे जैसा सैनिक काम होत है वो थोडा कम लग रहा है. खूप वाईट वाटलं. त्यांची पत्नी आणि ते एका ग्रुपबरोबर गेले होते आणि जेव्हा असं पिकनिकला आपण ग्रुपबरोबर जातो आणि त्यात करून पन्नाशीच्या पुढचा जो ग्रुप असतो, म्हणजे वय असतं आणि नवरा बायको, त्यांचा फार एक वेगळा आनंद असतो, कारण त्यांची सेकंड थर्ड इनिंग चालू असते मजेची. आणि त्या मजेच्या सेकंड डेलाच, म्हणजे त्या आदल्या दिवशी गेले, सेकंड डेला त्यांच्यासमोर त्यांच्या पतीला गोळ्या मारल्या जातात, त्यांचं छ संपूर्ण शरीर गोळ्यांनी हे केलं जातं. त्या पत्नीवर किंवा त्या आईवर काय झालं असेल, म्हणजे केवढा सदमा त्यांना पोचला असेल. आणि आता ते सावरायला त्यांच्या कुटुंबाला खूप मेहनत करावी लागणार आहे, कारण तो सदमा इतका सहज पुसला जाणार नाही. कारण डोळ्यासमोर आपला साथीदार एन्जॉय करण्यासाठी आलो आणि होत आहे काय, त्या माऊलीला केवढा मोठा धक्का लागला असेल. आत्ता तिला झोपवलंय, डॉक्टरनी सजेशन दिलंय, डॉक्टरनी सांगितलंय कोणालाही भेटायला देऊ नका. आणि ते खरं आहे, कारण ते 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 तर तिच्या मेंदूला तो खूप मोठा त्रास होऊ शकतो आणि त्याचा वेगळे परिणाम झाल्यानंतर त्या कुटुंबाला भोगावं लागेल. त्यामुळे कुटुंब जी काळजी घेतोय ते बरोबर घेतोय. नाही, मला असं वाटतं ते पाकिस्तानवर काय परिणाम होईल तो मरू देतो पाकिस्तान. आपल्यावर किती वाईट वाईट परिणाम होत आहेत त्याच्यावर लक्ष द्या. आपल्याकडे आता असं एक म्हण पण आहे, वराती मागे घोडे नाचून उपयोग नसतात. तुम्हाला माहिती आहे या स्पॉटला फार लोक येतात, पर्यटन येतात, पर्यटक येतात, देश विदेशचे येतात, तर तिथे कडी सुरक्षा असायला हवी होती. आज गेलेले लोक सांगतायत, आम आम्हाला नाही माहिती, पण तिथे गेलेले लोक तिकडून सांगतायत की कुठलीही सुरक्षा नव्हती. आणि ज्या पद्धतीने ते आले पोलिसांच्या लियाजमध्ये आणि त्यांनी जे ड्रेसअप करून आणि समोरासमोर आपण एक मुलगी बघतोय सात दिवसाच्या लग्नाची, तिच्या हातावरची मेहंदी नाही सुकली तोपर्यंत तिला ह्या वैधव्याकडे जावं लागलं, म्हणजे ह्या लोकांनी घातलं. आता त्यांचं पाणी तोडा, त्यांना देशातून हाकलवा, तिकडचे इकडे आणा, हे सगळं मान्य आहे, देश तुमच्या सोबत आहे, पण दरवेळेला तुमच्या चुकीचं देश का भोगणार?